सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
मांढरदेव गडावर हॉटेलची तोडफोड करून हॉटेल मालक आणि कुटुंबियांना मारहाण केल्याप्रकरणी बोरपडीच्या युवकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की मांढरदेव देवस्थान येथील हॉटेल स्वराजमध्ये बोरपडी, तालुका वाई येथील काही युवक गेले होते. त्यांना QR code scan होत नाही म्हणून हॉटेल स्वराजचे मालक यांनी पाण्याच्या बाटल्या देण्यास नकार दिल्याने या युवकांनी हॉटेलमध्ये गोंधळ घालून खुर्च्या, टेबलची तोडफोड सुरू केली आणि हॉटेल मालक आणि त्यांच्या कुटुंबियांना मारहाण केली. स्वराज हॉटेलचे मालक सूर्यकांत बाळासो मांढरे यांना आणि त्यांच्या कुटुंबातील स्त्रिया, ज्येष्ठ नागरिक यांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली, अशी फिर्याद सूर्यकांत मांढरे यांनी वाई पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. वाई पोलिसांनी सदर घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ काही युवकांना अटक केली. या प्रकरणी वाई पोलीस स्टेशनमध्ये सुमित गाढवे, अविनाश पवार, अविनाश गोळे, श्रवण गाढवे, विशाल राऊत, संदीप चव्हाण, राजेंद्र गोळे, मयूर गाढवे, तेजस बाबर, ऋतिक गाढवे, प्रतीक गाढवे, सर्व राहणार बोपर्डी आणि इतर 8-10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य संपादक अमर बनसोडे पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.